नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. खासदार विशाल पाटील व माजी खासदार संजय काका पाटील यांच्यात जोरदार राडा. तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारत उद्घाटनाप्रसंगी वादावादी. माजी खासदार संजय काका पाटील व विद्यमान खासदार विशाल पाटील यांच्या तासगाव येथे तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात जोरदार बाचाबाची झाली. यावेळी मोठा गोंधळ उडाला होता. याबाबत अधिक माहिती अशी, तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन आयोजित करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमात तासगावमधील रिंग रोडच्या श्रेयवादावरून खासदार विशाल पाटील व संजय काका पाटील यांच्यात वादावादीखाली संजय काका पाटील यांनी विशाल पाटील यांच्या वक्तव्याला आक्षेप घेत केली कडक शब्दात टीका केली. तासगाव रिंग रोडचे श्रेय खासदार विशाल पाटील यांनी युवा नेते रोहित पाटील यांना संजय काकांनी माईकवरून सुनावले. जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यासमोर ही वादावादी झाली. यावेळी तासगाव कवठे महांकाळच्या आमदार सुमनताई पाटील देखील होत्या. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांचा मोठा गोंधळ.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.